दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. पाली नावाचं एक छोटं गाव. सकाळी गावावर कोंबड्यांचा आरवण्याचा आवाज, शेतात गाई म्हशी सोडलेली आणि रस्त्यावरून जाणारा बैलगाड्यांचा घरघर येणारा आवाज. गाव इतकं लहान आहे की प्रत्येकाला प्रत्येकाची ओळख होती. गावाच्या कडेला एक जुनं घर आहे. भिंती मातीच्या, छप्पर जुन्या कौलाने झाकलेलं. अंगणात मोठं झाड, त्याच्या खाली चूल आणि बाजूला तुळस. इथे राहत होती एक छोटं कुटुंब. निलेश शेतात राबणारा, मेहनती पण रागीट स्वभावाचा. रेणुका घर सांभाळणारी, शांत पण निरीक्षक. श्याम 8 वर्षाचा चंचल मुलगा, खूप खोडकर पण थोडा निरागस. सकाळी निलेश शेतात कामाला जायचा. रेणुका अंगणातली कामं, जनावरं, जेवण आणि घरातली आवराआवर करायची. श्याम मात्र शाळेतून आल्यानंतर दिवसभर अंगणात किंवा घराच्या मागच्या माळरानात खेळत राहायचा. तो सगळ्यांशीच खेळायचा नाही, पण थोडा हट्टी होता. जेव्हा काही हवं असायचं तेव्हा लगेच मिळायलाच हवं असा त्याचा स्वभाव होता. आई त्याला वारंवार समजवायची, श्याम एवढा हट्टी नको होऊ, एकटा एकटा राहू नको, शेजारच्या मुलांसोबत खेळत जा. पण त्याला एकटं खेळायला जास्त आवडायचं. कधी कधी तो अंगणात बसून मातीशी, काड्या कचऱ्याशी बोलत बसायचा. घराच्या मागे एक ओसाड माळ आहे. तिथे काही जुन्या झाडांच्या सावल्या आणि एका बाजूला पडलेलं रिकामी घर आहे. गावचे म्हणतात ते घर जुने आहे, कोणी तिथे राहत नाही. रात्रभर तिथून कुजबूज ऐकू येते. रेणुका मात्र मुलावर वारंवार सांगायची, त्या बाजूला खेळू नकोस, अंगणातच राहा. पण श्यामला कुतूहल खूप होतो. तो शाळेतून आल्यावर नेहमी तिकडे जाऊन खेळायला बघायचा. एका दुपारी जेवण झाल्यावर रेणुका भांडी घासत होती. श्याम मागच्या माळावर गेला. तो मातीशी खेळत होता. अचानक त्याच्या हाताला काहीतरी लागलं. त्याने माती बाजूला सारली तर तिथे जुनाट बाहुली दिसली. केस विस्कटलेले, कपडे फाटलेले, चेहऱ्यावर जरा मळकट, पण डोळे मात्र वेगळे, काचेसारखे चमकणारे. श्यामच्या चेहऱ्यावर कुतूहल आलं. त्याने बाहुली उचलली आणि तिच्याकडे बघत हसला. हाय, तू कोण? असं तो फुटफुटला. क्षणभर वारा जोरा व्हायला. झाडांच्या फांद्या खडखडल्या. श्याम पण घाबरला नाही. उलट त्याच्या चेहऱ्यावर अजून हसू आलं. तो धावत घरात आला. आई आई, बघ मी कोण आणलंय. रेणुका काम करत होती. ती वळून पाहिलं तर हातात त्याच्या ती बाहुली होती. अरे देवा, काय घाणेरडी बाहुली आहे ही, कुठून आणलीस? श्याम हसून म्हणाला, ही माझी नवीन मैत्रीण आहे आई, हिचं नाव आहे झुमरी.
रेणुका चकित झाली. नाव कसं काय ठेवलंस? तो निर्विकार म्हणाला, मी नाही ठेवलं, तिने स्वतःच सांगितलं. रेणुका थोडी थबकली. काय वेडवाकडं बोलतोयस, बाहुल्या बोलतात का रे? पण मुलगा मात्र रागावला. खरं आहे आई, तू माझ्यावर विश्वास ठेवत नाही. ही झुमरी माझी मैत्रीण आहे. त्याने बाहुलीला घट्ट मिठी मारली. त्या मिठीत एक विचित्र आपुलकी दिसत होती, जणू वर्षानुवर्ष ओळख असावी. रेणुका काही न बोलता परत कामाला लागली. पण तिच्या मनात प्रश्न आला, मुलाला एवढं बाहुलीशी आपलं पण कसं काय झालं? पण रात्री श्याम त्या बाहुलीला सोडायलाच तयार नव्हता. तो झोपताना तिचा शेजारी ठेवून झोपला. आईने काढून घ्यायचा प्रयत्न केला तर तो रडायला लागला. रेणुका वैतागली. ठीक आहे, ठेव मग, पण उद्या मी तिला धुवून टाकणार. पण श्याम शांतपणे फुटफुटला, नाही आई, धुवू नकोस, झुमरीला पाणी आवडत नाही. रात्री रेणुका झोपेतून जागी झाली. तिला मंद आवाज आला, जणू कोणीतरी हळू कुजबूज करत आहे. ती नीट ऐकते. आवाज श्यामच्या खोलीतून येत असतो. ती दरवाजा उघडून आत जाते तर श्याम झोपलेला असतो, पण त्याचे ओठ हलत असतात, जणू तो कोणाशी तरी बोलत होता. बाहुली त्याच्या शेजारी ठेवलेली. चांदणं खिडकीतून आत येऊन बाहुलीच्या डोळ्यात पडलं. ते डोळे क्षणभर चमकू लागले. रेणुकाच्या अंगावर काटा आला. पुढच्या दिवशी सकाळी रेणुका उठली तेव्हा अंगणात मातीचा वास दरवळत होता, पक्ष्यांचा आवाज, शेजारच्या घरातून सकाळची गाणी, सगळं नेहमीसारखंच होतं. पण श्यामच्या वागण्यात एक लहानसा बदल दिसत होता. तो नेहमी सकाळी उठल्यावर झोपेतून तात्काळत अंगणात धावत जायचा. आज मात्र तो शांत बसला होता आणि बाहुलीचे केस विंचरायला लागला होता, जणू ती खऱ्या मुलीसारखी आहे. श्याम, चल शाळेसाठी तयार हो, रेणुका म्हणाली. तो डोकं हलवत म्हणाला, झुमरी नाश्ता झाल्यावरच मला जायला सांगते. रेणुका थोडी चिडली. काय रे, या बाहुलीचं ऐकायचंय की आईचं? श्याम सरळ उत्तर देतो, आई, झुमरी पण माझ्या आईसारखीच आहे. हे ऐकून रेणुकाच्या अंगावर काटा आला. त्या दिवशी शाळेत शिक्षकांनी सांगितलं, श्यामच्या आई ऐका, श्याम नेहमी बाजूच्या बाकावर जागा रिकामी ठेवतो. कोणी बसलो तर भांडतो, म्हणतो ही माझ्या मैत्रिणीची जागा आहे. शिक्षक हसत सांगत होते. पण रेणुका मात्र शांत झाली. संध्याकाळी निलेश घरी आला. त्याला ही गोष्ट कळाली. तो रागाने मुलाला म्हणाला, काय आहे हे? शाळेत मुलींप्रमाणे वागतोयस म्हणे. ही बाहुली घेऊन गेलास का शाळेत? पण श्याम काहीच बोलला नाही. फक्त बाहुलीकडे बघून हलका हसला.
आणि मग अचानक म्हणाला, ती पण शिकते बाबा, तिला पण नवं शिकायचं आहे. त्या रात्री रेणुका जेवण वाढत होती. श्याम बाहुलीसोबत पायऱ्यांवर बसला होता. तो बाहुलीला ताटातून भात खायला घालत होता, जणू ती जिवंत आहे. रेणुका थपकून बघत राहिली. काय करतोयस तू? तिने विचारलं. तो हसला, मी नाही आई, झुमरी करते. तुला दिसत नाही आहे का? रेणुकाने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात एक अनोखी चमक दिसत होती. डोळे हलके लालसर झाल्यासारखे वाटत होते. रात्री अचानक वारा वाढला. खिडकीचा काचा आवाज करत होत्या. रेणुका उठून पाणी प्यायला गेली. तिने दाराच्या फटीतून पाहिलं. अंगणात श्याम उभा होता. त्याच्यासमोर जमिनीवर लांब सावली होती, पण ती सावली श्यामच्या उंचीपेक्षा जास्त उंच दिसत होती. ती सावली हलक्या आवाजात काहीतरी बोलते असं तिला वाटलं. रेणुका घाबरली. तिने पटकन दार बंद केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी निलेश अंगणात बसला होता. श्याम बाहुलीशी खेळत होता. पण खेळ म्हणजे खेळ नव्हता. जणू लग्नाच्या गोष्टी, स्वयंपाक, लाकडी संवाद. निलेश रागवला, हे काय वेडेपणा आहे? तुला खेळायचे तर मुलांसारखं खेळ. हे बाहुल्या घेऊन मुलीसारखं का वागतोयस? श्याम थंड चेहऱ्याने म्हणाला, मी नाही बाबा, झुमरी आहे तशी, तीच मला शिकवते. निलेश जवळ गेला आणि बाहुली खेचून घ्यायचा प्रयत्न करत होता. त्या क्षणी श्याम इतका जोरात ओरडला की शेजारचे सुद्धा दचकले. नाही, हात लावू नकोस तिला. त्याचे डोळे क्षणभर लाल झाले. निलेश थपकून गेला. त्याने बाहुली परत दिली. रेणुकाच्या मनात खात्री बसू लागली, ही आता साधी बाहुली नाही आणि श्याम तिच्या ताब्यात जात चाललाय. त्या दिवशी श्याम दिवसभर बाहुलीला जवळ घेऊन बसला होता. रेणुका बघत होती. जेवायला सुद्धा तो एका हातात बाहुली धरूनच बसला होता. निलेश थोडा चिडला, अरे ठेवून दे रे ती बाहुली, नाहीतर जेवण कसं जेवशील? श्यामने डोकं हलवलं. त्याचे डोळे चमकले. तो हलक्या आवाजात म्हणाला, नको, झुमरी पण जेवते माझ्यासोबत. निलेश हसून म्हणाला, ठीक आहे ठीक, पोरगा आहे, खेळू दे. उद्या कंटाळेल तेव्हा फेकून देईल. पण रेणुकाच्या मनात शंकेचं बीज पेरलं गेलं होतं, कारण त्या वयातले मुले साधारणपणे खेळतात, भांडतात आणि मग दुसऱ्या खेळात रुमून जातात. पण श्यामची पकड बाहुलीवर विचित्र होती, जणू ती कुणा जिवंत व्यक्तीला पकडल्यासारखी. एका रात्री अचानक रेणुकाला जाग आली. तिला कोणीतरी कुजबूज करत होता असा आवाज येत होता. तिने बघितलं तर श्याम पलंगावर बसला होता. त्याच्या पायावर बाहुली बसली होती. तो हलक्या आवाजात म्हणाला, हो मी येईन, पण आईला सांगायचा नाही. रेणुकाच्या अंगावर काटा आला. तिने विचारलं, कोणाशी बोलतोयस? श्याम पटकन म्हणाला, आई, मी झुमरीशी बोलतोय, ती माझ्यासोबत खेळते. रेणुका घाबरून गेली. ती रात्री ती झोपूच शकली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी श्याम वेगळाच दिसत होता. तो केसांमध्ये आईचं जुनं रबर बँड लावून फिरत होता आणि बाहुलीला झोपाळ्यावर बसून स्वतः तिच्याकडे गाणी गात होता. आईने विचारलं, असं का करतोयस? तो हसला, झुमरीला आवडतं ग असं. ती म्हणाली मी तिच्यासारखा दिसतो. रेणुकाला काही कळेना. तिने निलेशला सांगितलं. निलेश हसला, पोरगा आहे, कल्पना करतोय, काही दिवसात जाईल हा ताप. पण रेणुकाच्या मनात काल रात्री ऐकलेली कुजबूज जात नव्हती. संध्याकाळी बाबांना अचानक लक्षात आलं, श्याम नेहमी उजव्या हाताने जेवत असे, पण त्या दिवशी तो डाव्या हाताने खात होता. काय झालं रे, हात दुखतोय का? निलेशने विचारलं. श्याम हळू आवाजात उत्तर दिलं, नाही बाबा, झुमरी डावखुरी आहे. आईच्या अंगावर काटा आला. त्या दिवशी रात्री निलेशला यायला उशीर झाला. गावच्या शेजारच्या घरात काहीतरी काम होतं म्हणून तो तिकडे गेला होता. फक्त घरात रेणुका आणि श्याम होते. रेणुका स्वयंपाकघरात भांडी घासत होती. अचानक तिच्या कानावर मंद आवाज आला, जणू कोणी खिदळतंय. तिने पाणी थांबवलं, पण तो आवाज पुन्हा आला, अगदी जवळून, मुलीसारखा गोड पण विचित्र असणं. ती घाबरत हॉलमध्ये आली. श्याम जमिनीवर बसला होता. त्याच्यासमोर बाहुली ठेवलेली होती. श्याम तिच्याकडे बघून म्हणत होता, नाही ग झुमरी, आईला सांगायचं नाही, ती मला रागवेल. रेणुका थिजून उभी राहिली. त्या दिवसानंतर घरात छोटे छोटे बदल दिसायला लागले. काल रात्री गॅलरीतली चप्पल हळूहळू सरकून पुढे जात होती. कधी आईने ठेवलेले पाण्याचा लोटा सकाळी रिकामी सापडे. निलेश म्हणाला, मांजर असेल. पण रेणुकाला कळलं होतं, हे काही साधं नाही. एकदा रेणुकाने स्वयंपाकघरात पाहिलं. चुलीशेजारी ठेवलेला कांद्याचा टोपलं आपोआप हलत होतं. तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. ती हे सगळं बघून खूप घाबरली होती. श्याम आता जास्त वेळ एकटाच राहायचा. तो आरशासमोर उभा राहून स्वतःच्या केसात वेणी घालण्याचा प्रयत्न करायचा. आईने विचारलं, हे कसला वेडेपणा करतोयस रे? तो रागाने म्हणाला, वेडेपणा नाही, झुमरी म्हणाली मी सुंदर दिसतो असं केल्यावर, म्हणून मी केलं. आईच्या अंगावर काटा आला. तिने निलेशला सांगितलं. निलेश अजूनही हलकं घेऊन म्हणाला, आपल्या पोराला कल्पना सुचली आहे, थोडं दुर्लक्ष कर. पण दुसऱ्या क्षणी श्याम हसत बाहेर आला आणि म्हणाला, बाबा तुम्हाला माहिती आहे का, झुमरी म्हणते तुम्ही मला दूर कराल, पण मी तिला कधीच सोडणार नाही. त्या दिवशी श्यामच्या खोलीतून जोरात ओरडल्यासारखा आवाज आला.
झुमरी, थांब, मला दुखतंय. दोघेही आई बाबा धावत गेले. श्याम पलंगावर बसलेला होता. बाहुली त्याच्या मांडीवर होती, पण तिचा चेहरा वेगळा दिसत होता. जणू हसणं अधिक होत झालं होतं. डोळे चमकत होते. रेणुका घाबरून मागे सरकली. निलेशने बाहुली उचलायला गेला, पण श्याम किंचाळत म्हणाला, नाही, कोणी तिला हात लावला तर मी मी. त्याचा आवाज बदलला. तो मुलाच्या आवाजासारखा नव्हता, तर मुलीचा किंचित खर्जातला आवाज. निलेश थबकला. रेणुकाच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्या क्षणी त्यांना जाणवलं, हे साधं खेळणं नाही. आता घरात प्रत्येक रात्री काहीतरी विचित्र घडू लागलं होतं. कधी भिंतींवर नखांचे ओरखडे दिसत होते, कधी खिडक्या आपोआप बंद उघड व्हायच्या. रेणुकाच्या अंगावर जखमा दिसायला लागल्या, जणू कोणी तिला झोपेत ओरबाडलं असेल. ती खूप थरथरत होती, पण निलेश मात्र अजूनही स्वतःला धीर देत होता. पण आतून त्यालाही जाणवलं होतं, हे काही साधं नाही. श्याम पूर्णपणे बदलला. त्याला आता दिवसभर बाहुलीसोबतच असायचं होतं. त्याचं बोलणं, हावभाव सगळं मुलगीसारखं झालं होतं. त्या रात्री प्रचंड पाऊस कोसळत होता. वीज चमकत होती, गडगडाट होत होता. घरात फक्त मंद कंदील लावलेलं होतं. निलेशने ठरवलं, आज ही बाहुली संपवूनच टाकायची. तो बाहुली उचलून अंगणात गेला. पेटीत टाकून त्यावर केरोसिन ओतलं. रेणुका थरथरत पाहत होती, पण तेवढ्यात श्याम किंचाळत बाहेर आला. नको, जर तुम्ही झुमरीला जाळलं तर मी पण संपेन. त्याचा आवाज बदलला होता. मुलगा नाही तर एखादी मोठी स्त्री बोलते असं वाटत होतं. निलेश हादरला, पण त्याने पेटीला आग लावली. बाहुली जळायला लागली, पण त्या क्षणी श्याम जमिनीवर कोसळला. त्याचे डोळे उमटले, तोंडातून काळा धूर निघू लागला. रेणुका किंचाळत त्याच्याकडे धावली. तेवढ्यात विजेचा कडकडाट झाला आणि अंगण उजळून गेलं. त्यांनी पाहिलं, बाहुली जळत नव्हती. आगीच्या मध्यभागी एक मुलीचा चेहरा दिसत होता. पांढरट, लाल डोळे, ओठ फाटलेले. ती थेट रेणुका आणि निलेशकडे पाहत होती आणि ती नंतर म्हणाली, मी झुमरी आहे. तुम्हाला वाटतं मी बाहुलीत आहे, तर चूक. मी कधीच बाहुलीत नव्हते, मी तर त्याच्यात आहे. रेणुका आणि निलेशनी वळून पाहिलं. श्याम उठून उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावर आता झुमरीचं स्मित होतं. तो मंद आवाजात म्हणाला, तुमचा श्याम आता नाही, तो मला दिला गेला आहे. आणि विजेच्या कडकडाने सगळं घर काळोखात बुडून गेलं.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.